नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर मी आज चालले पुन्हा एकदा क्रॉफर्ड मार्केटला. क्रॉफर्ड मार्केटला नळ बाजारमध्ये चालले नळ घेण्यासाठी. चला, CSTला पोचले. हे आहे आपल्या मुंबईचं ट्रॅफिक, किती गर्दी आहे बघा. हे आपलं CST station आहे आणि हे आहे टाइम्स ऑफ इंडियाचं ऑफिस. आणि इकडे आपण आता क्रॉफर्ड मार्केटला जाणार आहोत. ब्रिज आहे, ह्या ब्रिजच्या खाली तिथे राईट साईडला तुम्हाला दिसतंय तिकडे हे ज्या गाड्या दिसत आहेत त्या तिकडे तो पार्किंग एरिया आहे. हा पूर्ण पार्किंग एरिया आहे. इथे तुम्हाला गाडी तुम्ही पार्क करू शकता. पे अँड पार्क आहे, म्हणजे 150 रुपये एक तासाचे असं इथे हे पार्किंग आहे. हे इथे आता आले क्रॉफर्ड मार्केटला. क्रॉफर्ड मार्केट स्टार्ट झालं इथून. तर आता जाऊया आपण मार्केटला. हे इथे पूर्ण मार्केट आहे.
नाताळ सणाला अवघे काही दिवस उरलेले आहे आणि अशातच आता मुंबईच्या बाजारपेठा सजलेल्या पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर नाताळनिमित्त सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तूंनी मुंबईच्या बाजारपेठा ज्या आहेत त्या फुललेल्या पाहायला मिळतात. एकंदरीत जर आपण पाहिलं तर ग्राहकांची लगबग देखील जी आहे ती मोठ्या प्रमाणावर या बाजारपेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहिलं तर सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तू ज्या असतील त्या घेण्यासाठी बाजारपेठेत लोकांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे कंदील जे आहेत जे खास आकर्षण असतात क्रिसमस निमित्त, नाताळ निमित्त ते कंदील घेण्यासाठी जे आहे ती ग्राहकांची लगबग देखील पाहायला मिळते. आपल्याबरोबर काही ग्राहक आहेत, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. तर काय सांगाल, नाताळ निमित्त तुम्ही बाजारपेठेत खरेदीला आलात, काय वेगळेपण दिसतंय यंदा काय?
हे आहेत पुढारी न्यूज चॅनल वाले.
कस्टमर फ्रेंडली गोष्टी झालेल्या आहेत.
तर आपल्याला हे पुढारी न्यूज चॅनल वाले भेटलेले आहेत. हा त्यांचा कॅमेरामॅन आहे आणि हा त्यांचा अँकर आहे. हे काय रेटमध्ये आहेत रे हे सगळे?
ये वाला 100.
हाँ. और वो गोल्डन वाला?
ये वाला 250 में 200.
हाँ. हे गप काढूया. इथे आतमध्ये गल्लीत नळाचं दुकान आहे. हा, हे बघा हे.
ईमानदारी से काम करतो.
हे 450 ना हे?
हाँ, वो 750.
आणि हे, अच्छा, ही माझी हे मुझे अच्छा ये बताओ, ये वाला विदाउट टच वाला कौन सा है?
450. ये वही है, मैनुअल वाला है.
कितना है उसका?
250, 350.
ये वाला बताओ.
ये 350.
ये और वाइट वाइट.
300, 300.
300. प्रॉब्लम क्यों आएगा?
ये लोग आदत वाला है ना वो लोग. हाँ, वो इंडियन है, गारंटी आता है उसका.
वो कितने का है?
350.
पक्का गारंटी कितना?
हाँ हाँ, वो गारंटी आता है लीकेज का. और वो जो दूसरा देखा ना आपने, सब चाइना का है, तो वो गारंटी नहीं आता.
तर मी इथे आता नळ घ्यायला आले. या रस्त्याच्या दोन्ही साईडला जे दुकानं दिसत आहेत ती बहुतेक सर्व नळांची दुकानं आहेत. तर तिथे आता मी नळ घेते. हातामध्ये खूप सामान आहे, त्याच्यामुळे मोबाईल पकडायला होत नाही. तर यापुढे काही मी व्हिडिओ बनवत नाही आहे. इथे एक दुकान आहे ना, बघूया. हे कितीला बोलला? 150, 150 ना. संध्याकाळी 6:04ची CSTवरून ट्रेन पकडली आणि घरी जाण्यासाठी निघाली. हा आहे लेडीज डब्बा. तर आता दादर स्टेशन आलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.